नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझ्या हातामध्ये आहे या आमदारांचा एक रिपोर्ट कार्ड. 285 पलूस कडेगाव, काम हेच कर्तव्य, कार्य अहवाल 2019-24. हा जरी कार्य अहवाल 2019-24चा असेल, पण यामधून 2015 पासूनची आतापर्यंत सगळी कामं दिलेली आहेत. आता ह्या कार्य अहवाल तुमच्या समोर मी दाखवतोय, त्याचं पान नंबर 64 आहे. हे जे पान नंबर 64 लिहिला ना, तुम्ही सगळ्यांनी पहा. आणि पान नंबर 64 मधलं 61 नंबरचं काम आहे आणि त्या कामासाठी मी आलोय की या कामासाठी किती पैसे गेले हो. ह्यांच्या कार्य अहवालात लिहिलंय 10,70,000 या कामासाठी खर्च केलेले आहेत. भ्रष्टाचाराने पोखरलेला आमदार कसा असतो याचं उत्तम उदाहरण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. 2022-23चं काम आहे, म्हणजे मागच्या वर्षी हे काम कंप्लीट झालंय. काम कंप्लीट झालं म्हणता येणार नाही, पण कार्य अहवालामध्ये त्याचा उल्लेख आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. काम कंप्लीट म्हणजे काय, त्या रस्त्यापासून त्या रस्त्यापर्यंत एवढा रस्ता हे करणार होते. या रस्त्याचा उल्लेख असा आहे, डॉक्टर मदनेघर ते आनंद भुवन हॉटेल भूमिगत गटारवर रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे, बरं का, कॉन्क्रिटीकरण करणं. मी ज्या रस्त्यावरती उभा आहे हा रस्ता गेल्या 8-9 महिन्यापूर्वी कॉन्क्रिटीकरण झालेला आहे आणि बंदिस्त गटार यासाठी 10,70,000 रुपये एवढा खर्च झालेला आहे. आता या रस्त्याची अवस्था पाहता तुम्हाला कळतंय का की हे 10,70,000 नेमकं गेले कुठे? विकास केला पण ह्यांचा विकास इथे दिसतोय का? हा संपूर्ण रस्ता केलेला नाहीये, रस्ता फक्त तोंडाला केला आनंद भवनच्या हॉटेलला. या ठिकाणी माझ्यासोबत एक स्थानिक नागरिक उभे आहेत. एका पठ्ठ्यानं तर 51,000 रुपयाचं बक्षीस लावलंय, त्यानं चॅलेंज केलंय, कुणी या, कुठल्याही माणसाने या, कुठल्याही उमेदवाराने या आणि सांगा या रस्त्याला 10,70,000 रुपये खर्च होऊ शकतो का? अशा क्वालिटीचा रस्ता जगात कुठेही दाखवा म्हणून या पट्ट्यानं बक्षीस 51,000 रुपये दिलेलं आहे आणि हे 51,000 रुपये ते रोख देणार आहेत. हे विश्वजीत कदम साहेब तुम्हाला पण देणार, तुम्ही या इकडे आणि बघा इथली अवस्था. आपल्या समोर इथले स्थानिक रहिवासी आहेत ज्यांचा या रस्त्याचा त्रास त्यांना आहे. रस्ता एवढा निकृष्ट दर्जाचा आहे. भ्रष्टाचार भ्रष्टाचार म्हणजे काय या रस्त्यावरती आल्यानंतर तुम्हाला कळतो. मी स्थानिकांना विनंती करतो, का हो हा रस्ता झालाय का पूर्ण?
नाही झालेला.
काय या रस्त्याची अवस्था काय आहे, कशामुळे झाली अशी?
कशामुळे म्हणजे हे सगळं राजकारण आहे, गावचं राजकारण आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळं गेली 2 वर्ष झाली ही लोकांना वेठीस धरलेला आहे.
आणि तुम्ही वारंवार सांगितलंय ना?
हो, ग्रामसभेमध्ये वारंवार प्रत्येक ग्रामसभेला आम्ही हा मुद्दा उपस्थित केला आहे. त्यांच्या सगळं भांडलेलोही आहे, पण त्यांनी कुठलाही निर्णय घेतला, फक्त करतो, फक्त करतो.
हे स्वतः ग्रामसभेमध्ये या रस्त्यासाठी गेले, भांडले, पण यांची दखल कोणी घेतली नाही. फक्त दखल विशिष्ट कार्यकर्त्यांची घेतली जाते का? सामान्य माणूस, सामान्य मतदार आहे, याची तुमच्या लेखी काही किंमत आहे की नाही, असा प्रश्न माझ्या मनात आहे. आणखीन काय बोलायचं तुम्हाला?
हा रस्ता जो आहे तो आनंद मदने डॉक्टर घर ते आनंद भवन हॉटेल इथपर्यंत आहे सगळा रस्ता पूर्ण. पण रस्ता मंजूर होताना मदने डॉक्टर घर तिथून मंजूर झाला होता, पण यांनी सांगितलं की आमच्याकडे पुरेसा निधी नाही, त्याच्यामुळं हा जो रस्ता आहे तो आम्ही अर्धाच करणार आहे. मग आम्ही काय म्हणलं, ज्या बाजूनं मंजूर झालाय त्या बाजूनं तुम्ही हे काम करा. तर ते काय म्हणले, आधी तिकंड करून घेतो. आम्ही त्याला जरा विरोध केला, पण त्यांनी काही म्हणजे त्यांच्या जवळच्या लोकांचं ऐकून त्यांनी रस्ता त्या बाजूने केला आणि ही 1 वर्ष झालं असंच पडलेलं आहे काम.
एक वर्ष झालं काम झालं नाही, पण हे आमदार साहेब तर म्हणतात त्यांचं काम पूर्ण झालंय.
हा एक आणि दुसरा मुद्दा भूमिपूजन आणि उद्घाटन.
हा,
हा दुसरा विषय काय, भूमिपूजन आणि उद्घाटन मधला यांना फरकच म्हणजे माहिती नाही आणि कळलेला नाही. ह्या जी काही कार्यकर्ते कोण जे पुढारी गावचे आहेत ना, निवडून दिलेले लोकांनी, यांनी काय केलं, तो जो सिमेंटचा रस्ता पलीकडून केला या आनंद भवन हॉटेलकडून, तो सुद्धा झालेला नव्हता. त्यावेळेसच त्यांनी या आमदार साहेबांना आणून त्यांच्या मार्फत त्यांनी ती बोर्ड लावला होता, बोर्डाची ती कागद काढला आणि रस्ता पूर्ण आहे हा, म्हणजे उद्घाटन त्याचं केलं. हा मी प्रश्न ग्रामसभेत विचारला ग्रामसेवकांना की बाबा हा रस्ता पूर्ण झालाय का आणि तुम्ही कसं काय, तर त्यांच्याकडे एकही उत्तर नाही, गप बसले सगळे.
म्हणजे किती हास्यास्पद आहे की हा ग्रामसभेचा सभासद आहे, इथला मतदार आहे आणि त्याने जर प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर देणं नैतिकदृष्ट्या बंधनकारक असताना कुठलंही उत्तर यांना दिलं गेलं नाही.
हा हा
मला सांगा, यातून जाताना या गटारात पडलेत की नाही काही लोक?
पडले ती, पडले ती, बरीच लोक पडले, बरीच लोक पडले, बरीच पडले.
आमदार साहेब, उघड्या डोळ्यांनी बघा, असली जर तुमची कार्यशैली असेल तर हा
यांना यांना भूमिपूजन आणि उद्घाटन कधी घ्यायचं हेच माहित नाही. भूमिपूजन कधी असतं, रस्त्याचं काम सुरू, कुठलंही काम असू द्या सुरू होताना, आणि उद्घाटन कधी असतं ते पूर्ण झाल्यावर.
बरोबर बरोबर. हा, मग यांनी भूमिपूजन,
भूमिपूजन घेतलं आधी, हा, आणि हा गटार फक्त बांधलं आणि डायरेक्ट उद्घाटन घेतलं, रस्ता न बांधता.
हा हा, रस्ता न बांधता उद्घाटन.
आणि तो पलीकडला जो नाला आहे ना, आता जो आहे तिकडला दिसतोय, तो न पुरा करता नाल्याचं कामही अर्ध्यात पडलं होतं, पडलं होतं का नाही अर्ध्या शेजारी.
नाला आहे का?
हा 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 नाला आहे, हा नाल्याची अवस्था बघा काय, हा नाला,
हा नाला आहे, हा नाला आहे. बघा तुम्ही, दाखवतो या जरा इथं दाखवा नाल्याची अवस्था. हे मागच्या वर्षी काम झालेलं आहे, हे गटर आहे, हे मागच्या वर्षी काम झालेलं आहे.
हा गटार आहे.
या हे अशी विदारक अवस्था आहे. पुण्यात राहून आमदार साहेब ही कामं तुम्हाला तिथून कशी दिसणार? मतदारसंघात फिरावं लागेल.
ही अवस्था काय नाले.
बघा, आणि हा त्रास संपूर्ण गावकऱ्यांना आहे, कारण की एका विशिष्ट मद्यपेयाचं दुकान पुढं आहे.
हा.
बिचारे सगळे येतात आणि पडतात. एकतरी येताना जाताना शुद्ध नसते आणि शुद्ध नसताना या रस्त्यात ते पडलेले असतात. म्हणजे अशा स्वरूपाचं एक विदारक चित्र या वांगी गावचं आहे. कार्य अहवाल आमदार साहेब तुमचा आहे. लोक ही मतदार आहेत आणि आमदारांचं काम होतं की ह्या रस्त्याचं व्यवस्थित सगळं करणं, पण दुर्दैवानं हा रस्ता आणि ही शोकांतिका या मतदारांची आहे. ही शोकांतिका तुम्ही ऐकणार का? या ठिकाणी तुमची सत्ता आहे, ग्रामपंचायतीला तुमची सत्ता आहे, पण दुर्दैवानं कुठलाही सरपंच या ठिकाणी फिरकत नाही. सरपंच कधी फिरकले का हो इथं?
नाही नाही नाही.
तुम्हाला एवढ्या विचारल्यावर तुमची दखल घ्यायला आलं का? कुठलाही लोकप्रतिनिधी या ठिकाणी आला नाही. सगळे सदस्य तुमचे आहेत, सरपंच तुमचा आहे, पण दुर्दैवानं तुम्ही ह्या ठिकाणी फिरकला नाही. आमची शोकांतिका आहे.
तो जो कंत्राटदार आहे तो तरसडचा आहे, मोहिते म्हणून.
बर.
इथं जरा आम्ही जरा सरपंच साहेबांना म्हणलं की जरा लवकर काम होऊ द्या, लोकांना त्रास होतोय. ही ही नाला केल्याचा विषय वेगळा आहे. ही जी चर मारली होती ना नाल्याची, ही चर 6 महिने होती.
हा. बर.
नाला पुन्हा केला, ही चरच 6 महिने होती आणि ही चरच मुजवली नव्हती 6 महिने, असा विषय होता. आणि सरपंच साहेबांना काय म्हणलं, ही जरा रस्ता लवकर होऊ द्या, माणसाने अडचण द्या. तर सरपंच साहेबांचा शब्द काय, ही लयच उदाण्याला आली ती आणि काम लवकर पूर्ण करा.
सरपंच साहेब, लोक उदाहरणाला आले ते ठीक आहे, पण लक्षात ठेवा, 20 तारीख आहे, विधानसभेची निवडणूक आहे. तुम्ही या नागरिकांना जो त्रास दिलाय हे अतिशय चुकीचं आहे. त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे होतं, योग्य ती कारवाई करायला पाहिजे होती. पण हा सत्तेचा माज आहे का असा सवाल तुम्हाला आहे. तुमच्या बापाची सत्ता आहे का असं तुम्ही वागताय का, हा प्रश्न माझ्या मनात आहे. नागरिकांना न्याय न देता तुम्ही सरसकट गृहीत धरू नका. जनता हुशार झाली आहे, जनता सुज्ञ झालेली आहे आणि ही जनता योग्य धडा शिकवणार.
आत्ता आत्ता या गावामध्ये एका एका घरासाठी रस्ते केलेला आहे. आणि ही 3 वर्षापासून प्रलंबित आहे रस्ता. अर्धा केलेला आहे त्यांनी, अर्धा करणं, अर्धा अर्धा रस्ता राहिलेला काम करायला पाहिजे होतं का दुसरा नवीनच रस्ता धरायला पाहिजे होतं?
मग ही शोकांतिका आहे.
अर्ध काम तुम्ही सोडून दिलं,
काम सोडून दिलं आणि विशिष्ट कार्यकर्त्यांच्या घरासमोरचे रस्ते झाले, म्हणजे अगदी मळ्यात आहे त्याचं घर, त्याला पेवर ब्लॉक करून त्याला चकाचक केलंय.
घरासमोरचे रस्ते केले ती विशिष्ट मळ्यात आहे, मळ्यात.
पण हा जो मुख्य रस्ता आहे, बऱ्याच लोकांना इथं अडचण होते, हा रहदारीचा रस्ता आहे.
जर कुणाला शंका असली एका घरापाशी रस्ते केले ती का नाही केलं, कुणाला शंका असेल त्याने यावं, आम्ही तिथं नेऊन दावाय तयार आहे. रस्ते केले आलं एका घरासाठी त्या गावामध्ये.
आणि इथं टोटल 22 कुटुंब राहतील ह्या लाईनला.
घरासाठी.
आत्ता मेजा तुम्ही 22 कुटुंब आहे.
आणि रोज या रस्त्यानंच मुख्य रस्ता
आणि रोज रस्त्यानं, आणि रोज 2 दुकान आहेत वर बिसलरीची, त्या दुकानाकडे रोज लोक येतात जातात. हा,
त्यामुळे अशा स्वरूपाचं हे आहे. त्यामुळे सदैव आपल्यासोबत छापून चालत नाही, लोकांसमोर राहावं लागतं, लोकांमध्ये वावरावं लागतं.
हा.
20 तारखेला
पण दुसरा विषय आणखी एक आहे, ज्या टायमाला त्यांनी जी ते उद्घाटन केलं, आमदार साहेबांचं एक कर्तव्य होतं, हे काम खरंच पूर्ण आहे का नाही? तुम्ही आमदार आहात आणि काम पूर्ण नाही, सरपंचांचं सोडून द्या, सरपंच हा म्हणजे गावचा आला, पण तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर आहात आणि तुम्ही जर ती जर फीत कापत असाल किंवा काय, तर तुमचं कर्तव्य आहे ना आत येऊन बघणं की बाबा हे काम पूर्ण झालंय का नाही. तुम्ही म्हणाय पाहिजे होतं हे काम पूर्ण नाही आणि मी याची फीत कापणार नाही, उद्घाटन करणार नाही.
बरोबर
पण ह्यांनी उद्घाटन केलं, नारळ फोडला आणि गेले.
अशा स्वरूपाची शोकांतिका आहे की हा रस्ता झाला नाही. हे जर छापलंय सगळं बंडल आहे. त्यामुळे
तर पुस्तकच आहे तुमचं, तुमचंच पुस्तक आहे, तुमच्या पक्षाचंच पुस्तक आहे, तुम्हीच येऊन त्याची चौकशी करावी बाबा हे बंडल आहे का खरं आहे ते.
लोक सुज्ञ आहेत.
हा.
20 तारखेला मतदान आहे, लोकांनी सुज्ञपणे मतदान करावं. आपला जो जो आमदार खासदार फिरतो त्यालाच मतदान करावं. हेलिकॉप्टर फिरणारा आमदार आपल्याला नको आहे, जमिनीवरती काम करणारा आपल्याला माणूस हवा आहे. जर ह्यांना या रस्त्याविषयी जर कंप्लेंट करायची असेल तर ह्यांना पुण्याला जायची गरज भासू नये याची दक्षता आता आगामी काळात आपण मतदार म्हणून घ्यावी. हे जे आहे हे सत्य आहे आणि सत्य तुम्हीच छापलंय आणि आम्ही सत्य फक्त दाखवतोय. त्यामुळे काही चिंपाट आणि चमचे आहेत, चुकीची कॉमेंट करू शकतात. तुम्ही वायझेड आहात, तुमची दखल घेतली जाणार नाही, कारण की जनता सुज्ञ झाली आहे, लोक जागृत झाली आहे. लोकांना माहीत आहे की फसवून, बंडलबाजी करून, फोटोशॉप करून फोटोसाठी असलेल्या आमदाराची इथे गरज नाही. कामदार आणि काम करण्याची आमदाराची गरज आहे. आपल्या कामाला काम म्हणणारा, बापाला बाप म्हणणारा असं आमदार आम्हाला निवडून द्यायचं आहे. एवढं बोलतो. आणि मला नेहमीप्रमाणे सवाल आहे विश्वजीतजी, तुमचं चाललंय काय? 10,70,000चा हा रस्ता आहे का? काय चाललंय काय? कधी या रस्त्याकडे फिरकला का, आला का? फीत कापली, पुस्तकात दाखवलं, पण या रस्त्यावरून गेल्यानंतर तुम्हाला कळेल की आपल्या कार्यकर्त्यांची, आपल्या प्रतिनिधीची आणि आपल्या कॉन्ट्रॅक्टरची लायकी काय. अशा स्वरूपाच्या अडचणीला इथल्या नागरिकांना रोज सामोरं जावं लागतंय. ही शोकांतिका आहे. त्यामुळे आगामी काळात मला 20 तारखेला जनता तुम्हाला नक्की धडा शिकवेल. माझा प्रश्न विश्वजीत जी आहे, तुमचं नक्की चाललंय काय?
आणि जे झालेलं काम आहे गटारचं अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, अतिशय अतिशय.
आतून अतिशय निकृष्ट झालेलं काम.
तुम्ही याच्यावर जर आता एक खडा टाकला ना तर फाय फुटणार एवढा.
गाडी बिडी गेली तर आतमध्ये झाले कधी?
गाडी इथं जर प्रत्येकाची फोर व्हीलर तर अजिबात लेवल काढलेली नाही.
लेवल काढली नाही.
हा, लेवल काढली नाही. आणि मी त्यांना सांगितलं, तुम्ही रस्ता कधी करायचा तेव्हा करा, पण इथं एक 2-3 टोल्या मुरुम आणून टाका. फोर व्हीलर गाडी, माझी फोर व्हीलर आहे, अनेकांच्या फोर व्हीलर आहे त्या इथं. हा, त्या गाड्या येताना खालनं थकते त्या. तर म्हणलं त्या बाजूला तुम्ही भरून घ्या, ह्या बाजूला. तर बघतो आणि करतो. 2 वर्ष झालं बघतो आणि करतो. यांना 2 टेलर सुद्धा 2 वर्षात टाकायचं झालेलं नाही.
शोकांती आहे नागरिकांची, ऐकलं पाहिजे. तर माझा सवाल आहे विश्वजीतजी, तुमचं चाललंय काय? तुमचं मतदारसंघाकडे लक्ष आहे की नाही? तुम्हाला नक्की पलूस कडेगावची विधानसभा लढवायची आहे किंवा पुण्याची लोकसभा लढवायची आहे, हे आधी नक्की करा आणि मग आमच्याकडे मत मागायला याल. त्यामुळे माझा सवाल आहे विश्वजीतजी, तुमचं चाललंय काय? नागरिकांकडे, मतदारांकडे, पलूस कडेगावकडे, या सांगली जिल्ह्याकडे तुमचं लक्ष आहे का? किती दिवस पतंगराव साहेबांच्या नावाखाली पुण्याई कमवायचे आणि मत मागायचं? कधी स्वतःच्या कर्तृत्वावरती मुलगा म्हणून मतं मागा, मग जनता तुम्हाला धडा शिकवेल, एवढीच आशा व्यक्त करतो आणि धन्यवाद.